यामध्ये सतीन पाटील गटाचे समर्थक संचालक म्हणजे दिसले नाहीत पण गोकुळच्या या सगळ्या संघामध्ये राजकारण दिसणार नाही असं सांगितले गेलं मात्र सतीन पाटील गटाचे संचालक मात्र या सगळ्या घटना शक्तिपीठ महामार्गाच्या संदर्भात काल देवेंद्र फडणवीस यांनी महामार्ग हा मुख्यमंत्री अनेक करणार

सर सुरुवात तर शक्तीपीठाची झालेली आहे माझं जिथं शेवट होतं तो सिंधुदुर्ग जिल्हा आहे म्हणजे कोल्हापुरात विरोध आहे सिंधुदुर्गात सुद्धा हा विरोध सुरू झाला आहे कारण इक्रो सेन्सिटिव्ह झोनमधून हा मार्ग जात आहे आणि त्याच्या संदर्भात काही सूचना वगैरे माहिती घेतली माहिती नाही

सर नवीन मुश्रीफांना अध्यक्ष करायचं नाही अशी तुमची भूमिका होती मात्र राज्यातील नेत्यांचा तुमच्यावरती दबाव होता का त्यांना अध्यक्ष करण्याचा उद्धव ठाकरे गटाचे सात खासदार जे आहेत ते शिवसेनेच्या एकनाथ शिंदे आणि भाजपच्या संपर्कात आहेत असे काही खासदार राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत राज उद्योग भेटले तशी चर्चा आहे तुम्हाला काही तुमचे मित्र राहलेले आहेत आम्ही वर्तमानपत्रामध्ये जो असतोय दोघी अमोल मिठकरी यांच्यामध्ये दादांवरून मोठा वाद लागलीला जाऊन भाष्य असं बघता याकडे दोघांकडून वास्तविक चाळीस वर्ष समाजात ते आठ वेळा विधानसभेत निवडून आलेले ते राज्याचे उपमुख्यमंत्री सात आठ वेळा झालेले आहेत अकरा बारा वेळेला आहे एक ते खासदार होते अशा अनेक वर्षे वर्ष राजकारणात एका महान व्यक्तीमध्ये अशी कोची वगैरे अशी करणं त्यांना योग्य नाही त्यांना वस्तू जे पक्षाचे नेते आहेत त्यांनी त्याला जवळ देण्याची आवश्यकता आहे जिल्हा त्याला महायुतीमध्ये होईल अशा प्रकारचं वर्तुळ कुणी करता का कामा प्रत्येकाने आपली पाहिली ओळखून राहावं एवढाच मला त्याचा सल्ला राज्याचे कृषी मंत्री सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य करत आहेत अजितदादांनी काही सल्ला दिलेला आहे का की तुमचं त्यांच्याशी काय बोललं नाही अजितदादा पवारांनी अनेक वेळा त्यांना शिक्षा दिलेल्या आहेतपणाची आणि वड्यावढ्या स्वभावाच्या असल्यामुळे ती असे वक्तव्य करते की यामुळं शेतकऱ्यांचा अपमान होते त्यांना संत मला वाटते त्यातून ते बुद्धी आणि शेतकऱ्यांना सन्मान केलं काल सदाभाऊ खोत कोल्हापूरमध्ये होते त्याने एक वक्तव्य असं केलं खरं तर महायुतीचा ते घटक आहे मात्र महायुतीचे जे काही मंत्री आहेत ते आपल्याच तोऱ्यात सध्या वावरत आहेत मतदारसंघाच्या व्यतिरिक्त तुम्हाला त्यांना दुसऱ्या जनतेचं काही पटलेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे एकूणच नाराजी त्यांनी एकूण मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर केलं तर कुठल्या मंत्र्यांनी नाराजी सदाभाऊ खोत रुपाली चाकणकरांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी समोर येते कारण वैष्णवी हगोवले प्रकरणात त्यांच्यावरती टीका झाली काय